नमस्कार मंडळी, नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील सर्वच पात्रांनी त्यांच्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. दरम्यानच या मालिकेतील एक अभिनेत्री लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर मंडळी, पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील श्वेताची भूमिका साकारणारी अक्षदा आपटे ही काही दिवसातच लग्नबंधनात अडकणार आहे. अक्षदाचा होणारा नवरासुद्धा सुप्रसिद्ध अभिनेता आहे. अक्षदा ही स्वानंद केतकर सोबत लग्नबंधनात अडकणार आहे. स्वानंद केतकरने तू तेव्हा तशी या मालिकेत नीलची भूमिका साकारली होती आणि ती भूमिका खूप लोकप्रिय झाली होती. 2 वर्षापूर्वी अक्षदा आणि स्वानंदचा साखरपुडा झाला होता. अक्षदा आणि स्वानंद मागील काही वर्षापासून रिलेशनशिपमध्ये आहेत आणि येत्या फेब्रुवारी महिन्यात ते लग्नबंधनात अडकणार आहे. तर मंडळी, तुम्हाला अक्षदा आणि स्वानंदची जोडी कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.